दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
रस्ता सुरक्षा अभियानाच्या अंतर्गत दिनांक एकतीस जानेवारी रोजी महामार्ग police केंद्र पिंपळगाव येथे मोफत आरोग्य तपासणी आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये नेमणुकीचे अधिकारी व अंमलदार, मृत्युंजय दूत, रस्त्यावरील वाहन चालक तसेच ॲम्ब्युलन्स चालकांनी यावेळी सहभाग घेतला. या कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांमध्ये कुमुद कदम मॅडम, डीवायएसपी Nashik विभाग, भावना महाजन, पी I Nashik विभाग तसेच रोमोळे I hospital आणि सिटी हॉस्पिटल Nashik चे डॉक्टर आणि स्टाफ सहभागी झाले होते. या शिबिरामध्ये सर्वांनी मोफत आरोग्य आणि नेत्र तपासणी करून घेतली. सुरक्षित वाहतुकी संदर्भात मार्गदर्शनही यावेळी करण्यात आले. शालेय विद्यार्थी, मृत्युंजय दूत, कामगार, रस्त्यावरील वाहन चालक आणि ॲम्ब्युलन्स चालक यांसह महामार्ग police केंद्राचे अधिकारी आणि अंमलदार यावेळी उपस्थित होते. ओझर जनसेवा मंडळाचे संतोष सोनवणे, कांचनराज जाधव आणि शब्बीर खाटीक यांनी देखील या कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी महामार्गावर असलेल्या विविध समस्यांबाबत जनसेवा मंडळाच्या वतीने अधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आले. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.